सकाळ सगळ्यांना. तर चला आता आपण मी उठून पाणी बिणी ठेवलं, आंघोळ केली, माझे कालचे कपडे होते, एक साडी ब्लाऊज परकर तेवढं धुवून टाकलं आणि उठले, सॉरी उठलेच म्हणते. तर आता मी आंघोळ झाली माझी, मी करते आता चहा पाणी. आणि तिकडं ठेवलं आहे पाणी चुलीवर, पोरींच्या चालल्यात आंघोळी. आता चूल एकदम भारी हवा सुटली, मस्तपैकी गार गार छान वाटायले वरी. आणि आपण तुळशीच्या पानाचा चहा बनवणार आहोत. मस्त आली तुळस, तर त्याचा उपयोग करून घ्यावा म्हणलं काहीतरी. तुळशीच्या पानाचा चहा बनवायचा आहे मला. तर जेवढे पाणी घेतले चहासाठी, चहा बनवते. आणि इकडं आली कोरफड मस्तपैकी. ह्याच्यात पण तुळशी आल्या दोन, लय मस्त तुळशी आल्या छान. आणि हे लावलं कारल्याचा येल, कारलं पण लावलं. ह्याच्यात लावले टमाटे. आणि इकडं लावली कोथिंबीर आणि मेथी लावली, मेथी मस्त अशी मेथी आली आता. आणि मी बनवते आता माझ्यासाठी चहा. मी टेरेसला आहे, वरती टेरेसला, वरती टेरेसला चूल पण आहे. अगं बंद
शुभांगी वहिनी
काय ग,
झालं का म्हणजे भरायला मग
आता तिला भरते की नऊ वाजेपर्यंत. तुला काय भरायचंय?
प्यायचं पाणी.
मी भरते. असं पकड ना, आता पुढचाच कॅमेरा आहे माझ्याकडे, असंच पकडावं लागेल. पानं धुवून घ्यायची ते तुळशीचे थांब.